मैत्रिणींनो, एकदम परफेक्ट बाही कशी जोडायची, त्यामुळे तुमची बाही कमी तर पडणार नाहीच, त्यासोबतच तुमच्या बाहीला कुठेही चोळ चुन्या फुगा येणार नाही. आणि ब्लाऊजला एकदम बारीक गोट कसा लावायचा जेणेकरून तुमचा गोट उलटा पडणार नाही आणि एकदम बारीक तुमचा गोट येईल, ह्या दोन्ही गोष्टी आजच्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला बाही कशी जोडायची ते सांगणार आहे, नंतर गोट कसा लावायचा ते सांगणार आहे. तर पहिले आपण बाही कशी जोडायची ते बघूया. तर बघा, ह्या दोन बाह्या आहेत, दोन बाह्या मी कट केलेल्या आहेत, त्यातली मी एक बाही घेणार आहे आणि तुम्हाला एका साईडला लावून दाखवणार आहे, एक बाही लावून दाखवणार आहे. तर बघा, बाही मी अशी सरळ घेतलेली आहे. जो आतमधला भाग आहे तो समोरच्या भागाला लावायचा असतो आणि बाहेरचा जो भाग आहे तो मागच्या भागाला. बाहीला एकदम सेंटरला मी कट मारलेला आहे, हे तर तुम्हाला दिसतच असेल. आता काय करायचं आहे मैत्रिणींनो, शोल्डरवर एकदम परफेक्ट जे आपण कट मारलेला आहे तिथे ठेवून घ्यायचं आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी काय करते की बाही मुंढ्यापासून जोडत आणतात, मग ती बाही कमी पडते. कधी कधी तर बाहीचा आकारसुद्धा बिघडतो, मग तिथे चुन्या फुगा चोळ येतो. पण अशा पद्धतीने जर तुम्ही बाही लावल्यास तुमची बाही कमी पडणार नाही. मग काय होते, एका साईडला बाही भरपूर येते आणि एका साईडला बाही कमी पडते. तर बघा, इथे मी अर्ध्या मधातून समोरची बाही लावत आहे आणि मागची जी बाही आहे ती अर्ध्या मधातून मागे लावणार आहोत. तर बघा, शोल्डरपासून मी समोर बाही लावत आणलेली आहे. तर इथे मी बाही लावलेली आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित आपली बाही लावल्या गेलेली आहे. ही बाही एकदम प्लेन लागते आणि दोन्हीकडे व्यवस्थित लागते, कमी जास्त कुठे होत नाही. आता काय करायचं आहे, आपल्याला जिकडून बाही लावायची आहे तो भाग आपल्या समोर करायचा आहे. तर मी इथे मागची साईड समोर करून घेतलेली आहे आणि जशी मी समोरची बाही लावलेली आहे तशीच मागची सुद्धा बाही लावलेली आहे. तर बाही किती प्लेन आलेली आहे, परफेक्ट आलेली आहे. आता ही बिना अस्तरची बाही आहे. तर समोर बघा, इथे आपल्याला एक टिप मारायची गरज नाही, कारण की हा काठाचा भाग आहे, तर तिथे लॉक झालेलीच बाही आहे. तर आपल्याला बघा कस्टमरची बाही अशी ठेवायची आहे, मोजायची कशीच गरज नाही आणि मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी एवढा भाग दुमत मारणार आहे. डायरेक्ट ती पट्टी आपल्याला दुमत मारायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही जी आपण शिलाई मारणार आहोत तर ही आपल्याला जाडी 4 नंबरचा धागा मारायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा हात शिलाई करू, तुरपाई करू तर हा धागा आरामशीर उकलल्या गेला पाहिजे. तर बघा, इथे मी 4 नंबरची टीप मारून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, एकदम सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. तुम्ही काय करता, 1 इंच आतमध्ये दुमतवायची तर ते सर्वीकडे मोजत मोजत मार्किंग करत बसता, तसे करायचे काम नाही. डायरेक्ट कस्टमरचे ब्लाऊज घ्यायचे आहे आणि बाही ठेवायची आहे, मार्किंग करून घ्यायची आहे. तर किती सुंदर आपली बाही तयार झालेली आहे. तर इथे बाहीला मी तुरपाई मारलेली आहे. आता जाडी शिलाई मी उसून घेणार आहे. तर चला आता आपण एकदम सोप्या पद्धतीने गोट कसा लावायचा ते बघूया.
गोट लावण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला तिरकस कापडामध्ये पट्ट्या कट करायच्या आहेत, जेणेकरून ह्या पट्ट्या मी जशी दाखवत आहे तसे ताणल्या गेले पाहिजे. तुम्ही जर सरळ कपड्यामध्ये पट्ट्या काढल्या तर तुमचा गोट हमखास उलटा पडतो. गोट उलटा पडू नये यासाठी तुम्हाला ही ट्रिक आवर्जून ट्राय करायची आहे. तर बघा, इथे मी पट्ट्या तिरकस लाईनमध्ये कट करून घेतलेल्या आहेत आणि वरतीही पट्टी थोडी तिरकस भागामध्ये कट करायची आहे. आता खालची पट्टी तशीच राहू द्यायची आहे आणि वरची पट्टी उलटी करायची आहे आणि त्यावर ठेवायची आहे. तर आता इथे मी शिलाई मारून घेत आहे. अशाच पट्ट्या आपल्याला जोडायच्या आहे. इथून पुढे सुद्धा मी तुम्हाला एक दोन पट्ट्या जोडून दाखवते की कशा जोडायच्या आहेत ते. तर बघू शकता, ही पट्टी आहे, यावर मी दुसरी पट्टी ठेवणार आहे. एका रेषेमध्ये दोन्ही पट्ट्या ठेवून घ्यायच्या आहेत. आता तिरकस लाईनमध्ये कट करायचे आहेत. तर बघा, इथे तिरकस लाईनमध्ये मी कट करत आहे. खालची पट्टी तशीच राहू द्यायची आहे आणि वरची पट्टी उलटी करायची आहे आणि बरोबर तिरकसमध्येच त्यावर ठेवायची आहे. जशी तिरकस आहे तशीच ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. अशाच तऱ्हेने आपल्याला लांब पट्टी तयार करायची आहे. पट्टीची जी रुंदी आहे ती आपल्याला अर्धा इंच किंवा पाऊण इंचच घ्यायची आहे. तुम्ही जर पाऊण इंच घेतली तर नंतर आपल्याला कट करता येईल, पण कमी घेतली तर वाढवता येणार नाही. रुंदी थोडी जास्तच घ्यायची आहे, अर्धा किंवा पाऊण इंच. तर बघा, इथे सर्व पट्ट्या मी एकमेकाला जोडून घेत आहे आणि लांब पट्टी तयार करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक एक टिप्स फॉलो करायची आहे, जेणेकरून तुमचा गोट एकदम परफेक्ट येईल. तर बघा, इथे आपली पट्टी तयार झालेली आहे. तर ही पट्टी आपल्याला पूर्ण गळ्याला मोजून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पट्टी ऐन वेळेस कमी पडायला नको. जेव्हा आपण गोट लावतो त्यावेळेसच आपली पट्टी जर कमी पडली तर आपल्याला पुन्हा ते काढून पुन्हा पट्टी तयार करून त्याला लावावे लागेल. आत्ताच जर पट्टी कमी पडली तर आत्ताच आपण जे लावत आहोत, पट्ट्या जोडत आहोत, तर एक पट्टी शिल्लक लावू. अशा तऱ्हेने तुम्हाला गळ्याला मोजून घ्यायची आहे. तर माझी इथे परफेक्ट भरलेली आहे. आता पट्टीला मी समोर थोडीशी दुमत मारून घेतलेली आहे आणि साईडलाही दुमत मारून एक शिलाई पूर्ण मारून घेणार आहे. शेवटपर्यंत ही शिलाई आपल्याला बारीक मारून घ्यायची आहे. ब्लाऊजला गोट लावत असताना धागा मॅचिंग घ्यायचा आहे आणि बॉबिन एकदाच भरायची आहे. ऐन वेळेवर आपल्याला बॉबिन संपल्यावर लगेच भरावे लागणार आहे, त्यामुळे आधीच आपल्याला बॉबिन भरून ठेवायची आहे. अशा तऱ्हेने आपण जर पट्टी तयार केली तर या पट्टीमुळे आपला गोट एकदम बारीक येतो. तर बघा, आपली पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला एका लाईनमध्ये ही पट्टी कट करून घ्यायची आहे. कुठे कानेकोपरे निघाले असतील तर पट्टी व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि जितकी पट्टी आपल्याला पाहिजे यापेक्षाही बारीक पाहिजे असल्यास थोडीशी आपण कटसुद्धा करू शकतो. तर इथे एकसारखी पट्टी मी तयार करून घेत आहे आणि कट करून घेत आहे.
त्यासोबतच आपल्याला गळ्याचा आकार व्यवस्थित आहे का, गळा लहान झाला का, मोठा पाहिजे का हे बघून घ्यायचे आहे आणि गळा कट करून घ्यायचा आहे. आता बघा मी ही जी पट्टी तयार केलेली आहे ती गळ्याला डावीकडून लावत आहे. हा फ्रंट कॅमेराने व्हिडिओ काढलेला आहे त्यामुळे तुम्हाला उलटे दिसत असेल. हा डावा भाग आहे, म्हणजे जे आपल्या हुकाचा भाग असतो तो भाग आहे, तिथूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. आता ही जी पट्टी आहे ती मी पट्टी गोल गोल करत आहे. गळा आपल्याला ओढाताण करायचा नाही. तुम्ही जर गळा ओढाताण केला तर तुमची शोल्डर नक्कीच उतरणार आहे, गळाही पडणार आहे. तुम्हाला पट्टीच फक्त गोल गोल करायची आहे. आणि तुम्हाला असे वाटत असेल की तुमची शोल्डर कसेच उतरू नये, शोल्डर न उतरण्यासाठी ही पट्टी आपल्याला शोल्डरच्या तिथे खेचायची आहे, थोडी खेचायची आहे. त्यामुळे तुमची पट्टी तिथे टाईट लागेल आणि तुमचा गळा कसाच उतरणार नाही. हे नक्कीच टिप फॉलो करा, यामुळे तुमचा गळा एकदम परफेक्ट बसतो, गळा कसाच उतरणार नाही. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी काय करतेत, ब्लाऊज तर व्यवस्थित शिवतेत, मापही परफेक्ट घेतेत, पण त्यांचे गळे उतरतेत. त्यांना तेच लक्षात येत नाही की आपण जेव्हा गोठ लावतो तेव्हा आपले इथे चुकलेले आहे. तर हे तुम्हाला चूक करायची नाही. आता ही जी पट्टी आपण गळ्याला लावत आहोत तर शिलाई आपल्याला पाव इंचावर घ्यायची आहे किंवा त्यापेक्षा कमी घ्यायची आहे, पण एकसारखी शिलाई घ्यायची आहे. कुठे जास्त तर कुठे कमी असे करायचे नाही. यामुळे काय होईल, तुमच्या गळ्याचा आकार बिघडू शकतो. फक्त तुम्हाला एक लक्षात द्यायची आहे, दोन्ही शोल्डरला थोडी पट्टी खेचून लावायची आहे, त्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर इथे बघा मी सर्व पट्टी लावून घेतलेली आहे. शेवटीला जी पट्टी जास्त झाली ती मी कट करून घेणार आहे आणि तिथे ती पट्टी दुमत मारणार आहे. तर बघा ही पट्टी मी कट केलेली आहे. आता ही मी पट्टी दुमत मारणार आहे आणि शिलाई मारून घेणार आहे. तर बघू शकता इथे पट्टी किती व्यवस्थित आपली लागलेली आहे. आता काय करायचं आहे, पट्टीच्या आतमध्ये बारीक बारीक आपल्याला कट मारायचे आहे. तर हे कट पद्धतशीर मारायचे आहे, नाहीतर काय होईल, कुठे कुठे कट जास्त मारल्यास तुमचा गळ्याच्या तिथे उसवूसुद्धा शकते. हे कट लक्षपूर्वक आणि बारीक मारायचे आहे आणि थोड्या थोड्या अंतरावर मारायचे आहे, यामुळे तुमचा गळा व्यवस्थित येईल. मैत्रिणींनो, ह्या खूप साऱ्या बारीक बारीक अशा टिप्स आहेत, त्यामुळे तुमचा गोठ परफेक्ट येईल. ही चूक तुम्ही करायची नाही, एक एक गोष्ट लक्षात घेऊनच गोठ लावायचा आहे. आता इथे बघा मी गोठ कसा तयार करत आहे. खालचे दोन बोटाने खालचा कपडा वरती करत आहे आणि वरच्या अंगठ्याने वरचा कपडा आतमध्ये दाबत आहे. जो हा कपडा आहे तो या गोठाची जी पट्टी आहे त्यामध्ये आला पाहिजे, आतमधला कपडा त्या गोठाच्या पट्टीमध्ये यायला हवा. तर बघा इथे बारीक अशी पुंगळी तयार करून घ्यायची आहे आणि थोडी थोडी शिलाई मारायची आहे, एकदम शिलाई मारायची नाही. एकदम शिलाई मारल्यामुळे तुमचा गोठ व्यवस्थित येणार नाही. तर बघा दोन बोटांनी किती व्यवस्थित अशी पुंगळी तयार करत आहे आणि शिलाई मारत आहे.
तर तुम्ही बघू शकता, एका हाताने मी पट्टीमध्ये कपडा घेत आहे, खालचा जो कपडा आहे त्या पट्टीमध्ये घेत आहे आणि वरची पट्टी दुमत मारत आहे. अशा तऱ्हेने तुम्ही जर गोट लावला तर तुमचा गोट पाईपसारखा तयार होईल, पुंगळीसारखा तयार होईल आणि तुमचा गोट हा बोटाला लागला गेला पाहिजे, हाताला लागला गेला पाहिजे, टाळसर दिसला पाहिजे, नाहीतर तुमचा गोट चपटा होईल. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी एक चूक करतात की जो खालचा कपडा आहे, जो आपण शिलाई मारली होती ती शिलाई आपल्याला या वरच्या पट्टीमध्ये घ्यावी लागते, तर ती घेत नाही, डायरेक्ट हा कपडा दुमत मारते, शिलाई मारते, त्यामुळे त्याचा गोट हा चपटा होतो. आणि आपल्याला जी ही शिलाई मारायची आहे तर ती शिलाई त्या गोठवर मारायची नाही, जो गड्डा तयार होतो त्या गड्ड्यामध्ये आपली शिलाई यायला हवी, त्यामुळेच आपली पायपिंग ही पाईपसारखी दिसेल. आणि गोट तयार करत असताना शिलाई एकदम बारीक घ्यायची आहे. तुमच्या कस्टमरचा कपडा जर जास्त असेल आणि माप कमी असेल, ब्लाऊज भरपूर असेल तर तुम्हाला शक्यतोवर लांब पट्ट्याच कट करायच्या आहेत. लांब लांब पट्ट्यामुळे गोट एकदम व्यवस्थित येतो, पण तुमचा जर कपडा लहानच असेल तर काही हरकत नाही, तुम्हाला तिरकस लाईनमध्ये पट्ट्या छोट्या छोट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती सुंदर आपला गोट तयार झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बरीच काही माहिती मी दिलेली आहे, बाही जोडून दाखवलेली आहे आणि गोठही लावून दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.